नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी Good News. आता या कामासाठी सुद्धा मिळणार भर पगारी 30 दिवसांची सुट्टी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच ही माहिती तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची ही बातमी फारच कामाची ठरणार आहे. खरे तर 30 जून ते 18 जुलै 2025 या कालावधीत महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन संपन्न झाले. या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा झाली. दरम्यान आता संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. केंद्रीय विधिमंडळाच्या म्हणजे संसदेच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा सुरू झालेली आहे. या चर्चेदरम्यान संसदेच्या वरिष्ठ सभागृहातून म्हणजेच राज्यसभेतून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी काल 24 जुलै 2025 रोजी राज्यसभेत सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्यांबाबत मोठी माहिती दिलेली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांना आपल्या वयोवृद्ध पालकांच्या देखभालीसाठी किंवा इतर कोणत्याही वैयक्तिक कारणांसाठी दरवर्षी 30 दिवसांची अर्जित रजा म्हणजेच भर पगारी रजा दिली जाते अशी माहिती दिलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना ज्येष्ठ पालकांच्या देखभालीसाठी रजा मिळते का? काल सभेत एका सदस्यांकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या ज्येष्ठ पालकांच्या देखभालीसाठी रजेची तरतूद आहे का असा प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नांच्या लेखी उत्तरात केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्रीय नागरी सेवा रजा नियम 1972 अंतर्गत विविध प्रकारच्या रजा दिल्या जातात अशी माहिती दिलेली आहे. दरम्यान आता आपण या नियमानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या मिळतात आणि ज्येष्ठ पालकांना सांभाळण्यासाठी किती दिवसांच्या सुट्ट्या मिळू शकतात याबाबत माहिती पाहूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 30 दिवसाची अर्जित रजा मिळते. या सुट्ट्या केंद्रीय कर्मचारी कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी घेऊ शकतात. आपल्या वृद्ध आई-वडिलांच्या देखभालीसाठीही या सुट्ट्या मंजूर होतात. याशिवाय केंद्रीय कर्मचाऱ्यांना 20 दिवसाची अर्धवेतन रजा मिळते. तसेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना 8 दिवसांची कॅज्युअल लीव्ह म्हणजे नैमित्तिक रजा मिळते. ही रजा आकस्मिक कामासाठी वापरता येऊ शकते. यासोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांना विशिष्ट सणांसाठी किंवा वैयक्तिक महत्त्वाच्या दिवसासाठी 2 दिवसाची प्रतिबंधित सुट्टी मिळते. केंद्रीय मंत्र्यांनी दिलेल्या या माहितीमुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या वृद्ध आई वडिलांच्या सांभाळासाठी देखील 30 दिवसांची भर पगारी रजा मिळू शकते हे स्पष्ट झाले. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.